आजपासून बऱ्याच वर्षांपूर्वी इतिहासात एक असं युद्ध झालं होतं ज्यात पृथ्वीवरची पंच्याण्णव टक्के पुरुषांची लोकसंख्या नष्ट झाली आणि जे पाच टक्के पुरुष उरले आपण त्यांचेच वंशज आहोत. ऐकून विचित्र वाटलं ना? पण हे खरंय. आर्किओलॉजिस्टना उत्खनन करताना ठोस पुरावे सापडले आणि त्याने हे सत्य समोर आलं. पण त्या युद्धाची नोंद इतिहासात सहसा सापडत नाही. आता ते युद्ध कोणतं आणि त्याचे नंतर मानवजातीवर काही परिणाम झाले का हे डिटेलमध्ये जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. हा तो काळ आहे जेव्हा सर्व्हायव्हलसाठी भटका माणूस जस्ट शेती करायला लागला होता आणि तेव्हाच हे युद्ध झालं, म्हणजे साधारण पाच हजार ते सात हजार वर्षांपूर्वी. या युद्धाची इतिहासात सहसा नोंद सापडत नाही, पण या भयानक युद्धाचा पहिला पुरावा एकोणीसशे त्र्याऐंशीला जर्मनीत जमिनीखाली सापडला. ते म्हणजे Talheim Death Pit, जे सात हजार वर्ष जुनं होतं. त्यात चौतीस प्रेतं सापडली ज्यांना कुऱ्हाडीने खूप क्रूरतेने मारलं होतं. याच दशकात तीनशे पेक्षा जास्त प्रेतं सापडली आणि जगभरात बऱ्याच ठिकाणी असे पुरावे सापडले. मग दोन हजार पंधरा मध्ये Matthew Poznik आणि त्याच्या टीमने जगभरातल्या आधुनिक माणसांच्या डीएनएचा अभ्यास केला, तेव्हा भयंकर गोष्ट समोर आली. त्यात असं कळलं की पाच हजार ते सात हजार वर्षांपूर्वी Y क्रोमोझोम अचानक पंच्याण्णव टक्के कमी झालं, म्हणजे फक्त पाच टक्के पुरुषांच्या वंशरेषा पुढे गेल्या आणि हे युरोप, आशिया, आफ्रिकेत जास्त दिसलं. genetics मध्ये याला बॉटलनेक म्हणतात. या बॉटलनेकचा अर्थ असा की माणसाच्या इतिहासात कधीतरी काहीतरी भयंकर घडलं ज्याने बहुतेक पुरुषांचे वंशवृक्ष वाढायचेच थांबले, त्याच्या रेषा पुढे गेल्याच नाहीत. genetics तज्ज्ञ David Reich हे त्यांच्या Who We Are and How We Got Here पुस्तकात सांगतात की कांस्य युगात म्हणजे इसवी सन पूर्व तीन हजार तीनशे ते इसवी सन पूर्व बाराशे मध्ये फक्त काही ताकदवान पुरुषांचे वंश पुढे गेले, बाकीच्यांचे संपले. म्हणजे डार्विनची थिअरी आहे ना, सर्व्हायव्हल ऑफ the fittest, अगदी तसंच. पण खरं तर Y क्रोमोझोम कमी होण्यामागे ते एकच युद्ध आहे का, तर ते ठोस सांगता येत नाही, कारण त्या काळात बरीच युद्ध व्हायची. पण मग ती युद्ध होण्यामागची कारणं काय, तर त्यातलं एक कारण म्हणजे पितृसत्ताक कबिलांमधली युद्ध. साधारण दहा हजार ते पाच हजार वर्षांपूर्वी माणूस शेती शिकला आणि समाज पितृसत्ताक कबिलांमध्ये राहायला लागला, जिथे सत्ता, जमीन आणि ओळख वडिलांकडून मुलाला मिळायची. मग याच पुरुष कबिलांनी एकमेकांवर हल्ले केले, ज्यात इतर पुरुषांना ठार मारलं गेलं आणि तरुण स्त्रियांना पळवलं गेलं. त्यामुळे पंच्याण्णव टक्के वाय क्रोमोझोमच्या वंशरेषा संपल्या असाव्यात असं सांगितलं जातं. दोन हजार पंधरा मध्ये Matthew Poznik यांनी दाखवलं की वाय क्रोमोझोमचं वैविध्य याच कांस्य युगात कमी झालं. दोन हजार अठरा मध्ये टियान चेंग झेंग यांनी याला युद्धाशी जोडलं. त्यानंतर फक्त युद्ध नाही तर सामाजिक यश आणि डॉमिनन्स हे आणखी एक कारण होतं.
शेती क्रांतीमुळे समाजात पितृसत्ताकता म्हणजे पेट्रियार्की आली. ती अल्फामेल कन्सेप्ट आहे ना, अगदी तसंच. शक्तिशाली पुरुष स्त्रियांशी संबंध ठेवायचे आणि तिथून त्यांचा वंश पुढे आला असंही म्हणतात. David Reich सांगतात, Yamnaya संस्कृतीच्या पुरुषांनी युरोपातल्या शेतकऱ्यांच्या पुरुष वंशरेषा जवळपास संपवल्या. आज युरोपातल्या बहुतेक पुरुषांचा Y क्रोमोझोम यामनायाकडून आलाय. आता Y क्रोमोझोम मोठ्या प्रमाणावर नष्ट होण्याच्या आणखी काही थेरीज सांगितल्या जातात. ते म्हणजे नैसर्गिक आपत्ती किंवा रोग. काही संशोधकांनी विचार केला की भूकंप, पूर किंवा रोगामुळे पुरुष वंशरेषा संपल्या असाव्यात, कारण युरोपात पाच हजार वर्षांपूर्वी यर्सिनिया पेस्टिस म्हणजे प्लेग बॅक्टेरियाचे पुरावे सापडले. त्यानंतर कॅनिबलिझम आणि रिच्युअल सॅक्रिफाईसची सुद्धा एक थेरी सांगितली जाते. काही स्थळांवर जसं की हरजहाईममध्ये कॅनिबलिझम आणि धार्मिक बलिदानाचे पुरावे सापडले. यात युद्धबंदी किंवा हरलेल्या कबिलांचे पुरुष मारले गेले असावेत. एकोणीसशे शहाण्णवच्या हरजहाईमच्या उत्खननात एक हजारपेक्षा जास्त अवशेष सापडले, ज्यांच्या हाडावर कापण्याचे आणि चावण्याचे व्रण सापडले. एकोणीसशे आठ मध्ये तर ऑफनेट गुहेत चौतीस मानवी कवटी टोपलीत रचलेला सापडल्या. त्यानंतर आणखी एक कारण genetic drift चं सांगितलं जातं, ज्यात निसर्गतः किंवा कोणत्याही रँडम कारणामुळे वाय क्रोमोझोमच्या वैविध्याचा नाश झाला असावा. पण या सगळ्या थेरीजमध्ये युद्धाची थेरी जास्त स्ट्रॉंग मानली गेली. पाच टक्के म्हणजे शंभर पुरुषांपैकी पंच्याण्णव मारले गेले असं नाही, याचा अर्थ फक्त पाच टक्के पुरुषांचा वंश पुढे गेला, बाकीच्यांचा थांबला. म्हणजे एक पुरुष अनेक मुलं जन्माला घालू शकतो. त्यामुळे काही पुरुषांनीच पुढच्या पिढ्या वाढवल्या आणि पुढे दोन चार पिढ्यांनंतर पुरुष आणि स्त्रियांचं प्रमाण बरोबर झालं. पण आता कायद्यानुसार अशी युद्ध शक्य नाहीत, त्यामुळे बॉटलनेक सारख्या घटना जवळपास शक्यच नाहीत. रिसर्चर आता इतर संस्कृतीचा डीएनए तपासतायत, जसं की मादागास्करमधल्या बेटसिलिओ लोकांचे डीएनए. त्यांना वाटते की तिथेही असंच काहीतरी भयंकर घडलं असावं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.